अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपची हिंदुत्ववादी मते फुटणार असे सगळीकडे बोलल्या जात आहे. त्याची कारणेही तशीच आहेत. महायुतीतील घटक पक्ष भाजप, शिंदे सेना, अजित पवारांची राष्ट्रवादी, रवी राणा यांचा युवा स्वाभिमान हे वेगवेगळे लढत आहेत. याचा फटका नक्कीच महायुतीला बसेल असे अमरावतीतील राजकीय विश्लेषक सांगतात. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात बडनेऱ्याचे आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षासोबत असलेली युती तोडण्याची घोषणा नुकतीच भाजपने केली. या पक्षासाठी सोडलेल्या सहा जागांवर अपक्ष उमेदवारांना भाजपने पाठिंबा जाहीर केला होता. त्यातून रवी राणा यांची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजप करीत असला तरी अनेक ठिकाणी भाजप आणि युवा स्वाभिमानचे उमेदवार हे समोरासमोर असल्याने मतविभाजनाचा फटका बसण्याच्या शक्यतेने भाजपमध्ये सुद्धा अस्वस्थता दिसून येते. महानगरपालिका निवडणुकीत महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने आधीच वेगळी चूल मांडली होती. पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत शिवसेना शिंदे गट आणि युवा स्वाभिमान पक्षासोबत युती करण्याच्या संदर्भात भाजपची सकारात्मक चर्चा सुरू होती. अखेरच्या क्षणी जगदीश गुप्ता यांच्या नेतृत्वात शिंदे गटासोबत जागा वाटपावरून पेच निर्माण झाला आणि युती तुटली. त्यानंतर भाजपने युवा स्वाभिमान पक्षासोबत युती कायम ठेवली होती. भाजपने नऊ जागा या पक्षासाठी सोडण्याची तयारी दर्शवली होती. पण याच वेळी आपल्या जमिनीवरच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी राणांनी तब्बल एक्केचाळीस उमेदवारांच्या नावांची घोषणा करून भाजपला अडचणीत आणले. अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रवी राणांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तो विफल ठरला. त्यांनी भाजपला सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. भाजपने आपल्या तीन अधिकृत उमेदवारांऐवजी युवा स्वाभिमानच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली. अशा सहा आणि तीन एकूण नऊ जागा युवा स्वाभिमानला मिळणार होत्या, पण रवी राणांनी आपला हट्ट कायम ठेवला. अखेरीस भाजपने युवा स्वाभिमान सोबत युती संपुष्टात आणली आणि त्या जागांवर अपक्ष उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे राणा यांची कोंडी झाली असे दिसते. रवी राणा भाजपच्या कितीही जवळ असले तरी यात पालकमंत्री बावनकुळे यांनी उघड पुढाकार घेतलेला दिसतो. पक्षापेक्षा कोणीही मोठा नाही हे त्यांनी आपल्या भाषणातून निक्षून सांगितले. अशातच काल झालेल्या नितेश राणे यांच्या सभेमध्ये त्यांनी राणांची खिल्ली उडवून त्यांच्यावर टीका केली. आता नवनीत राणांची भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. या संपूर्ण प्रकरणात भाजपाच्या नेत्या नवनीत राणा यांच्या भूमिकेची शहरभर चर्चा रंगली आहे. त्या भाजपच्या नेत्या असल्या तरी साईनगर प्रभागात तुषार भारतीय यांना पराभूत करण्यासाठी युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचाराचा शुभारंभ करणे, विलासनगर मोरबाग प्रभागात भाजपच्या एका उमेदवाराचा उघडपणे विरोध करून तीन कमळ एक पाना अशी घोषणा करणे, यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आपल्याला बघायला मिळते. लोकसभा निवडणुकीतील पराभवाचे शल्य अजूनही त्यांना आहे असे यावरून दिसते. त्यामुळे बदला घेत पराभवासाठी कारणीभूत ठरणाऱ्या व्यक्तींना चांगलाच धडा शिकवायचा असा जणू चंगच त्यांनी बांधला. राज्यसभा खासदार माजी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांनी जुने विसरून जाण्याचा नवनीत राणा यांना भर सभेत सल्ला दिला होता.
पण नवनीत राणा तलवार म्यान करण्याच्या मनस्थितीत नाही असे दिसते. यावरून भाजपला अमरावतीत सत्ता स्थापन करण्यासाठी खूप अडचणी येतील. तिकडे खोडके आमदार दाम्पत्याच्या नेतृत्वात अजितदादांच्या राष्ट्रवादीने प्रचारात खूप मोठी आघाडी घेतलेली दिसते. महायुतीच्या मतांचे किती विभाजन होईल हे मात्र निवडणूक झाल्यानंतरच आपल्याला समजू शकेल. मात्र याबद्दल आपल्याला काय वाटते ते कमेंट करून नक्की लिहा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे KhadeBol channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.